नव्या पिढीचा नवा आवाज.
मार्गदर्शनाला देव साथ. प्रगतीची लागली नवी चाहूल.
विकासामध्ये राहू पुढे एक पाऊल.
Digital Maharashtra.
आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
नमस्कार, डिजिटल महाराष्ट्रामध्ये मी रोहित शिर्के आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज भारतीय जनता पार्टीतर्फे कौसा विभागामध्ये अ, इथे कॅम्प ठेवण्यात आला आहे. ओबीसी सेलतर्फे हा कॅम्प आहे. सुयश हॉस्पिटल आणि प्लॅटिनियम हॉस्पिटल यांच्या अ, समवेत आयोजित हा का कार्यक्रम करण्यात आलेला आहे. मोफत आरोग्य shibir आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिरसुद्धा आहे. आपल्याबरोबर इथे भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी अ, उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की नेमका हा कार्यक्रम कशा पद्धतीने इथे पार पडत आहे.
आजचं जे कार्यक्रम आम्ही भारतीय जनता पार्टी मंडळ आणि आपलं हे मनोहर सुखदरेचे नेतृत्वाकडून हे ठेवलेलं आहे, ते हे फर्स्ट टाईम असं झालं आपल्या मुंब्रा कौसाला. तर माझी रिक्वेस्ट एवढी आहे मुंब्रा कौसाची पब्लिकांना की भाई हा जे shibir आपण ठेवलेलं आहे त्याचे जास्तीत जास्त आपण फायदा घेऊन राहिलो. आणि एक प्लस पॉईंट असा आहे की हा shibir समोरच एक एज्युकेशनसाठी पण एक शिव टेबल लावलेलं आहे इथे आणि त्याच्यावरून पण नोकरी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नोकरीचं पण इथे असं पॉम्पलेट आणि आपला सुखदरे साहेबांना मला सांगितलं की हंड्रेड पर्सेंट नोकरीची पण गॅरंटी देतात. हा shibir जिथवरून आज पण कोई पार्टी कोई पक्षातनं आज असं केलं नाही की ऑपरेशन पण फ्री होणार, ऑपरेशन पण फ्री होणार, हे मोठी वार्ता आहे आपल्याकडे. आणि असं केलं तरी लोकांना माझी रिक्वेस्ट आहे की हा असं शिबिरचं जे जिथे फायदा घेऊ शकता तर तुम्ही फायदा घ्या. न्यूज चाहिए.
अ, नक्कीच मुंब्रा कळव्यामध्ये प- आपण भारतीय जनता पार्टी नवीन नवीन योजना, सरकारी योजना पोहोचवण्याचा प्रयत्न करतं. मात्र कुठेतरी या ठाणे शहरामध्ये मुंब्रा आणि कौसा हा विभाग आहे तो किंवा ह्या विभागामध्ये राहणारे लोक या योजनांपासून वंचित राहतात. काय सांगणार?
मुळात ज्या ज्या सरकारी ज्या योजना आहेत या योजना आणायचं काम स्थानिक आमदार आणि ठाणे महापालिकेच्या योजना ज्या आणायचं काम हे स्थानिक नगरसेवकांचं आहे. परंतु तुम्ही बघितलं असेल कळवा मुंब्रा विधानसभेमध्ये आजच्या दाखत शासनाच्या कुठल्याही योजना आमदारांनी आणून सांगितलेल्या आहेत, तळागाळातल्या नागरिकांना त्या योजनांचा लाभ भेटून दिलेला आहे. एकही योजना त्यांनी आतापर्यंत शासनाची इथे आणलेली नाही आहे आणि नगरसेवकांनी देखील इथल्या ज्या ठाणे महापालिकेच्या योजना ज्या आहेत या संपूर्णपणे ते लोकांपर्यंत पोहोचवलेल्या नाही आहेत. भारतीय जनता पार्टीचे आमदार आमचे नरेंद्र पवार, आमचे गणपत गायकवाड बघा, त्यांच्या त्यांच्या विधानसभेमध्ये तळागाळातल्या लोकांपर्यंत शासनाच्या ज्या काही योजना असतील त्या सगळ्या योजना त्याच्या त्या कार्यान्वित केलेल्या आहेत आणि त्याचा लाभ तिथल्या स्थानिक लोकांना भेटलेला आहे. आमचे आमदार कुठल्याच योजना आणत नाहीत, नको ते कार्यक्रम करत बसतात आणि आजच्या तारखेला ज्या मूलभूत सुविधा ज्या लोकांना भेटायला पाहिजेत हे कुठल्याही योजना इथे आणत नाही आहेत.
मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की ज्या पंतप्रधान योजना असतील, मुख्यमंत्री सहायता योजना असतील, या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचवल्या आणि ते पोचवचं कार तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं आहे आणि याचा लाभ त्या जर गोरगरीब जनतेला दिला तर ही दुवा याच्यापेक्षाही कुठली मोठी दुवा आपल्याला लागणार नाही.
काय सांगणार?
मला <clears throat> आजचा हा जो भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित केलेला कॅम्प आहे त्याबद्दल मला फार आनंद होतो आहे की इथल्या आमच्या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी हा चांगला एक उपक्रम राबवलेला आहे, <clears throat> ज्यामध्ये सहाशेच्या आसपास रुग्ण या ठिकाणी येऊन त्यांची बॉडी तपासणी झालेली आहे आणि ज्यांना मोठा आजार आहे अशा आजारी रुग्णांना इथून आम्ही घेऊन जाणार मुंबईला आणि योग्य त्या मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार. सगळा खर्च त्यांचा आम्ही मोफत करणार आहोत. त्यामुळे मला आनंद होतो आणि इथल्या कार्यकर्त्यांचा अभिमानही वाटतो आणि त्यांना मी प्रोत्साहन देऊ इच्छितो आणि असंच काम त्याने आणखी मोठ्या प्रमाणात मुंब्र्यामध्ये करावं, कारण या ठिकाणी मुंब्र्यामध्ये अनेक आमचे मुस्लिम समाजाचे, हिंदू समाजाचे गरीब लोक राहतात. ती गरिबांची वस्ती मोठी आहे मुंब्र्यामध्ये, त्यांना याचा लाभ व्हावा हा उद्देश आमचा भारतीय जनता पार्टीचा आहे.
आज या या प्रभागात पहिल्यांदाच आम्ही कार्यक्रम हा लावलेला आहे, फ्री मेडिकल कॅम्प जसं सगळ्यांनी सांगितलं, आणि सकाळपासून खूपच चांगला लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत दोनशे ते अडीचशे लोकांनी या कॅम्पला भेट दिली आणि वेगवेगळ्या प्रकारचे चेकअप करून घेतले. कोणी डोळ्यांचं, कोणी ई सी जीचं, परत बरेचसे याच्यामध्ये असे ऑपरेशन्स पण आहेत जे फ्री आहेत. अशा बऱ्याचशा लोकांनी इथे लाभ घेतलेला आहे आणि आणखी आणखी चार वाजेपर्यंत हे आम्ही चालू ठेवणार आहेत. त्या आम्हाला अपेक्षा आहेत की पाचशे साडेपाचशेच्या वरती लोकं जातील आणि या कॅम्पचा लाभ घेतील.
ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी मनोहर सुखदरे साहेब आणि मुंब्र्याचे कुणाल पाटील मंडळ अध्यक्ष यांनी मला सहकार्य करून ह्या लोकांनी मला हा प्रोग्रामचं नियोजन करायसाठी इथं ठेवलं होतं. तर त्या लोकांच्या नेतृत्वाखाली मी प्रोग्राम घेतला आणि तो चांगल्या रीतीने पार पडला आपला प्रोग्राम. आणि त्याच्यामध्ये बरेचसे लोक आले, दोन अडीचशे लोकं तरी आत्तापर्यंत झालेले आहेत. ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत अजून काही चार पाचशे लोकांपर्यंत येतीलच, तरी सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
भारतीय जनता पार्टीतर्फे जे कौशा विभागामध्ये शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं ते इथे या चांगल्या पद्धतीने इथे चालू आहे आणि खूप लोकांनी याला प्रतिसादसुद्धा दिला आहे. नेहमीच सरकारी योजना पोहोचवण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टी करत असते असं मनोहर सुगदरे यांचं मत होतं. प त्या तऱ्हेनेच मुंब्रा कळव्याचे आम मुंब्रा कळव्याचे मंडल अध्यक्ष, ओबीसी सेलचे अध्यक्ष हे सर्वच यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वरिष्ठांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचमुळे एकंदरीत हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने इथे पार पडतोय असं आपण म्हणू शकतो. नेहमीच अशा बातम्या पाहण्यासाठी राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.